प्रेरणा एक इंजिनिअरिंग झालेली मुलगी. आपल्या आईवडिलांची एकुलती एक आणि पाठी एक लहान भाऊ अशा चौकोनी कुटुंबात वाढलेली. कुटुंब शिक्षित असूनही वडील कृष्णकांत यांचा पूर्ण घरावर अंकुश. वडिलांचा शब्द हा अंतिम शब्द समजला जायचा. प्रेरणा कॉलेजमध्येही खूप हुशार हुशार विद्यार्थिनी म्हणून समजली जायची. आपली मुलगी एवढी हुशार असूनही तिला फक्त एक डिग्री मिळावी या हेतूनेच कृष्णकांत यांनी तिला शिकवले. आपली मुलगी चार चौघात पदवीधर म्हणून मिरवली गेली पाहिजे एवढंच फक्त कृष्णकांत यांना वाटायचं. एक दिवस प्रेरणा आपल्या आईपाशी म्हणजेच वत्सलाताईंशी आपलं मन मोकळं करत होती. प्रेरणा म्हणाली, आई आज काय मग स्पेशल? काय म्हणजे काय, आज माझ्या लेकीच्या आवडीचे थालीपीठ करणार. बघ कसं शाही नाश्ता बनवते आज तुझ्यासाठी. बाबा म्हणाले, सासरी जाऊन काय आयतं ताट नाही मिळणार म्हणावं. शिक्षण वगैरे ठीक आहे, पण बाकीचं काय? प्रेरणा म्हणाली, पप्पा हे हो काय, आजकाल कोण स्वयंपाक करतं? मी तर बाई स्वयंपाकाला बाई ठेवणार. एकदा का कॅम्पस इंटरव्ह्यू दिला की मग परीक्षेआधीच मला नोकरी मिळणार, बघा तुम्ही. यावर कृष्णकांतराव म्हणाले, त्या नोकरीचं आम्ही काय करणार? खरं तर हे नोकरी वगैरे नुसते फॅड्स आहेत आत्ताचे. चूल आणि मूल हेच खरं बाईचं आयुष्य. पप्पा पण हे सगळं असं अठराशे सत्तावन्न सालातले विचार आहेत तुमचे. आत्ता कुणीही असा विचार करत नाही. उलट मी नोकरी केली की शिक्षणासाठी लागलेले तुमचे सगळे पैसे वसूल होतील. बघा पटेल तुम्हाला माझं म्हणणं. हे बघ, मला तू नोकरी केली नको, आत्ताही आणि तुझं लग्न झाल्यावरही. तो डिसिजन म्हणा होणाऱ्या जावयाचा असेल, त्यात आम्ही आडकाठी घालणारे कोण आहोत? पण तरीही चांगलं शिक्षण मिळावं ना की नवराही चांगला मिळतो मुलींना, या मताचा आहे मी. असं म्हणून कृष्णकांतराव हातात वर्तमानपत्र घेऊन आपल्या बेडरूममध्ये जातात. पप्पा गेल्या गेल्याच प्रेरणा आपल्या मनातल्या भावना आईसमोर बोलून दाखवते. आई, पप्पा लहानपणापासूनच ऐकवत आलेले आहेत हेच वाक्य. चांगलं शिक्षण शिकलं ना की चांगला नवरा मिळतो. पप्पा असं का नाही म्हणाले आशीर्वाद देताना, शिकून खूप मोठं व्हा, कर्तृत्ववान बना, चांगला नवरा मिळवण्यापर्यंतच त्यांचे आशीर्वाद. आई म्हणाली, तुला चांगलंच माहिती तुझ्या बाबांचा स्वभाव. साक्षात ब्रह्मदेव जरी खाली आला आणि तुझ्या बाबांचा स्वभाव बदलायचा प्रयत्न जरी केला तरी ते या जन्मात शक्य नाही. तू फार काही विचार करू नकोस. तूर्तास तरी नोकरीचा विचार करणं सोड तू. आता फक्त या थालीपीठांवर ताव मार.
असं म्हणून वत्सलाताईंनी आपल्या लेकीचा नाराजीचा स्वर बदलून मनधरणी केली. पुढच्याच आठवड्यात कृष्णकांतरावांनी आपल्या एकुलत्या एक मुलीसाठी स्थळ आणतात. अगं वत्सला, ऐकलत का? ज्या आधी जा आधी साखर घेऊन ये मला, पण सगळ्यात आधी देवापुढं ठेव साखर, मग सगळ्यांचं तोंड गोड कर. आई म्हणाली, अहो पण असं झालं तरी काय? बाबा म्हणाले, अगं देशमानेंकडून स्थळ सांगून आलंय आपल्या प्रेरणासाठी. काय? अहो पण एवढ्यात कुठं लग्नाचं पाहताय तिच्या? एवढ्यात नाही मग कधी? हे बघ, चांगला मुलगा आहे, सुखात ठेवेल तिला. घरात सासू आहे, सासरे आहेत आणि नणंद पण आहे. तरी लग्न झालंय नंदेचं, जवळच असते राहायला. अधूनमधून येत असते, पण जाऊ देत ना. मुलगा शोधूनही सापडणार नाही एवढा चांगला आहे. लग्नानंतर लगेच राजा राणीचा संसार सुरू होणार. सुखाने राहतील दोघेही. अहो पण तुम्ही विचारायचं ना, अपेक्षा तरी कळू देत ना मला. कारण आपली प्रेरणा इंजिनियर इंजिनियर तेही कम्प्युटर इंजिनियर. तुम्ही तर नोकरीला लावायलाही नाही म्हणालात तिला. आता सांगायला तरी मिळालं असतं आपल्याला. हे बघ वत्सला, तू जर आप आणखी त्रुटी काढत बसलीस तर तुझी मुलगी बिनलग्नाची राहील. जावई बापूही कम्प्युटर इंजिनियर आहेत, तेच नोकरीलाही लावतील बघ तिला आणि तिचं नोकरीचं स्वप्नही पूर्ण होईल. आई म्हणाली, ठीक आहे, बोलून पाहावं लागेल तिच्याशी. लग्नासाठी होकार देऊन टाकते, कारण आपल्या मनासारखं लग्नाआधी नाही तर लग्नानंतर तरी राहायला मिळेल. म्हणून प्रेरणाही लग्नासाठी आपल्या स्वतःकडून होकार दर्शवते. बघण्याचा कार्यक्रम, सुपारी, साखरपुडा आणि लग्न असं सागरसंगीत असं पार पडतं. सातारा जिल्हा म्हटला की निसर्गाचं वरदान लाभलेलं असं म्हणतात. एकूण लग्नानंतर सभोवतालची हिरवळ पाहून प्रेरणाला खूप प्रसन्न वाटत होतं. ही प्रसन्नता क्षणिक म्हणायची का? प्रेरणाचा नवरा स्वप्नील पुण्याला नोकरीला असल्याने आठवड्यातून फक्त दोनच दिवस गावी येणं असायचं. त्यामुळे गाव ते पुणं असं करताना जीव मेटाकुटीला यायचा. तरीही एक जबाबदारी म्हणून स्वप्नीलला असं अपडाऊन करणं भागच होतं.
लग्नाला पंधरा दिवस होऊन गेले, तरीही स्वप्नीलची अशी दमछाक होतच होती. एक दिवस आपल्या सासूबाई मध्ये शोभनाताई यांना शेजारच्या काकू म्हणाल्या, अहो शोभनाताई, नशीब काढलत की हो तुम्ही, अशी इंजिनियर सून मिळाली तुम्हाला. आता काय सूनबाईच्या हातचं संसाराचं रहाटगाडगं देऊन तीर्थाटनास जाणार की काय मग? यावर शोभनाताई म्हणाल्या, अगं नाही गं, असं कसं काल आलेल्या पोरीच्या हातात देऊन संसार सगळा. अगं मग काय करणार तू? आता तीर्थयात्रा करायचे दिवस आपले, जपमाळ हातात घ्यावी. शोभनाताई म्हणाल्या, नाही गं, असं करता नाही येणार. घरातले विचार किंवा डिसिजन तर मीच घेत असते. आपण फक्त ऑर्डर सोडायची आणि समोरच्याने हात चालवायचे. प्रेरणा प्रेरणा, अगं पाणी घेऊन ये. आतून प्रेरणा म्हणते, हो आणते आई. काकू म्हणाल्या, अरे वा, मानलं पाहिजे तुला शोभना, लगेच ऑर्डर देऊन काम करून घेऊ लागली. प्रेरणा पाणी घेऊन आली. शोभनाताई म्हणाल्या, प्रेरणा अगं बस थोडंसं इथे. प्रेरणा लगेच शेजारच्या खुर्चीवर बसते. काकूनी विचारले, प्रेरणा काय मग नोकरी करणार की काय मग? प्रेरणा म्हणाली, जशी यांची इच्छा. खरं तर मला नोकरी करायची खूप आवड आहे, पण पुण्याला जाऊन एकदा का सेटल झालं की नोकरीच करणार आहे मी. आणि तसं हेही म्हणाले आहेत मला. यावर लगेच शोभ शोभनाताई म्हणाल्या, बाई मला नाही पटत लग्न झाल्या झाल्या असं नवऱ्याच्या मागे शेपूट बनून राहणं. बाईच्या जातीने पहिलं संसार पाहावा, म्हणजे नातेवाईक सणसूद असा विचार करावा, मग नवऱ्यामागं फिरावं. प्रेरणा एकही शब्द न बोलता तिथेच बसून राहते. शनिवार असल्याने स्वप्नील गावी आला. सारखा असा प्रवास करून स्वप्नीलचे पाय दुखत होते, म्हणून प्रेरणा पटकन आपल्या नवऱ्यासाठी पाणी आणायला उठते. आपल्या आईला अंग दुखत असल्याचं कारण सांगून स्वप्नील आपल्या खोलीत जातो आणि शोभनाताई प्रेरणाला काहीतरी काम सांगतात आणि स्वतः स्वप्नीलच्या खोलीत जातात आणि आपल्या लेकाची विचारपूस करतात. तोवर प्रेरणा संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करून ठेवते. तेलाची वाटी घेऊन शोभनाताई स्वप्नीलच्या खोलीत जातात आणि त्याला म्हणतात, बाळा खूप दुखतंय का? मी अंग चेपून देते.
आणि पाय कर बरं इकडे, तळपायांना मस्त मालिश करून देते. आपल्या मुलाच्या अंगाला मस्त मालिश त्या करू लागतात. आई असू देत ग, आराम केलं ना की बरं वाटेल मला. नाही, मी तुझं काही एक ऐकणार नाही. एकतर स्वतःची काळजी घेता येत नाही तुला, मी आई आहे, तुझी काळजी वाटणारच ना. लग्न होऊन आता दोन महिने झालेत. असं सारखं सारखं येऊन तू का दगदग करून घेत आहेस? अशाने खंगून जाशील. आई, मग काय करू सांग बरं? कुटुंबाची काळजी घेणं हे कर्त्या पुरुषाचं पहिलं कर्तव्य असतं, हे तुला चांगलंच माहिती आहे. बाबाही तेच करायचे. स्वप्नील, मी एक सुचवू का? तू आठवड्याला चक्कर मारतोस, चांगली गोष्ट आहे, पण तुझी तब्येत सांभाळून हे सगळं केलंस तर मला आवडेल ते. तू महिन्यातून एकदा अशी चक्कर मारत जा, म्हणजे कसं तुझी दगदगही होणार नाही. तसंही आपला फ्लॅट आहेच की पुण्यात. असं बोलल्यावर स्वप्नील म्हणतो, चालेल आई. असं म्हणून शोभनाताई आपल्या मुलाला गावी न येता पुण्यातच राहण्याचा सल्ला देतात. आता आपला लेक आलाय तसं त्याच्या आवडीनिवडी जपण्याचा पुरेपूर प्रयत्न शोभनाताई करतात. स्वप्नीलचे अंग चेपून दिल्यावर स्वयंपाकघरात शोभनाताई येतात आणि प्रेरणाने स्वयंपाक करून ठेवलाय हे पाहताच त्यांना मनातून वाईट वाटतं. त्या किंचितशा रागीट स्वरात विचारतात, प्रेरणा, तू कशाला स्वयंपाकाच्या नादी लागलीस ग? मी येईपर्यंत वाट पाहिली असतीस तरी चाललं असतं मला, नाहीतर मला विचारायला काय हरकत होती? प्रेरणा म्हणाली, आई, मला वाटलं आता गप्पा मारता मारता खूप उशीर होईल म्हणून मी स्वयंपाकाच्या मागे लागले. जाऊ देत, मी वेगळा स्वयंपाक करते माझ्या पिल्लासाठी. एकतर त्याच्या तोंडाला चव नाहीये, चांगलं असं चमचमीत देते त्याला करून. हे असं अळणी स्वयंपाक जेवण नकोय त्याला. आता तू एक माझं ऐक, माझा मुलगा ज्या दिवशी घरी येईल त्या दिवशी सगळं काही मी करणार. तू स्वयंपाकघरात यायची काहीच गरज नाहीये. आणि असं म्हणून त्या परत स्वप्नीलसाठी स्वयंपाक बनवतात. प्रेरणा चेहरा पाडून तिथेच जेवणाची मांडामांड करू लागते. सासरेबुवा अत्यंत चांगल्या स्वभावाचे असल्याने आपल्या बायकोला बोलायचं सोडत नाहीत. ते म्हणतात, अगं शोभना, काय गं हॉटेल वगैरे आहे का हे? आता प्रेरणाने बनवलेला स्वयंपाक वाया जाणार. आता असली उधळपट्टी चालती तुला अन्नाची? अहो हे बघा, मला काही जास्तीचं शिकवू नका. तुम्ही फक्त जेवायचं काम करा, बाकी नका सांगू आम्हाला काय. गेले काही वर्ष अन्नपुराण ऐकत आलो होतो.
आता कुठे गेलं ते ज्ञान? असं म्हणून सासरे हातातलं वर्तमान घेऊन बाल्कनीत जाऊन बसतात. स्वयंपाकघरात जेवताना स्वप्नीलला वेगळंच दृश्य दिसतं. आपल्या ताटात वेगळे पदार्थ आणि तिघांच्या ताटात वेगळे पदार्थ. तो काही बोलायच्या आतच त्याची आई म्हणते, बाळा तुझ्यासाठी असं मसालेदार जेवण नको, असला स्वयंपाकाचं तू खात जा, म्हणजे टुणटुणीत राहशील. स्वप्नील आणि प्रेरणाच्या लग्नाला आता आठ आठ महिने झाले होते. या आठ महिन्यात स्वप्नील महिन्यातून फक्त एकदा एकच दिवस गावी यायचा. लग्नानंतर स्वप्नील आठ दिवसाला दोनदा गावी यायचा. त्यामुळे आपला नवरा आपल्यासाठी येतो म्हणून प्रेरणाला हायसं वाटायचं. पण आता तीच भेट महिन्यातून एकदा होऊ लागली. असेच एक दिवस स्वप्नील आपल्या गावी आला. नेहमीप्रमाणे स्वप्नीलसाठी सगळा स्वयंपाक त्याच्या आईनेच बनवला. प्रेरणा फक्त धुनी भांडी आणि लादी पुसण्याचं काम बघितलं. या बाबतीत प्रेरणाला अजिबात वाईट वाटलं नाही, कारण कुठलंही काम सांगितलं तरी ते अगदी बिनबोभाटपणे ती करत असे. असेच रात्री या बाबतीत आपण स्वप्नीलशी बोललं पाहिजे, पण प्रेरणाला कुठेच असं सांगायला जमलं नाही. कारण स्वप्नील ज्या वेळेला घरी येतो त्या वेळेला त्याची आई नेहमी काहीतरी दुखण्याचा बहाणा करत असे. आणि यावेळीही सगळा स्वयंपाक झाल्यावर शोभनाताई पाय आणि कंबर दुखून आली असा बहाणा करत दिवाणखान्यात पडून राहतात. आपली आई अशी पडून राहिली की गो ही गोष्ट स्वप्नीलला पाहवत नाही, म्हणून न राहून तो आपल्या आईला विचारतो, आई अगं तू अशी पडून का राहिलीये, तेही आता जेवणाच्या वेळेला? काही नाही बाळा, कंबर आणि पाय खूप दुखून आलेत, वय झाल्यावर काही खरं नसतं बघ, तरी सगळा स्वयंपाक केला बाळा तुझ्यासाठी. स्वप्नील म्हणाला, का बरं प्रेरणा नाही का स्वयंपाकघरात येत मदत करायला? शोभनाताई म्हणाल्या, आता तू दिलं काही तिला काही बोलू नकोस, मीच सांगितले तिला की मी स्वप्नीलसाठी स्वयंपाक करणार म्हणून, नाही येत ती. अगं आई तू सांगितलं ते सांगितलं, पण तिनं का बरं ऐकलं तुझं? वय झालंय तुझं आणि या वयात तिनं मदत करायला नको का तुला? वय झालंय आपल्या सासूबाईंचं हे समजायला नको का तिला? झालं, वादाची ठिणगी शोभनाताई शोभनाताईंनी टाकली. शोभनाताईंच्या अशा वागण्याने आपला मुलगा आणि सून एकमेकांशी मनात अडी ठेवून वागू लागतात आणि त्या मात्र या गोष्टीचा फायदा उचलतात. रात्री झोपण्यासाठी सुद्धा स्वप्नील आपल्या खोलीत जात नसे, कारण स्वप्नील आल्यावर रात्री उशिरापर्यंत त्या स्वप्नीलशी बोलत आणि ही गोष्ट मात्र प्रेरणाला खटकू लागली. असेच लग्नाला आता वर्ष होत आलं. ज्या ज्या दिवशी स्वप्नील गावी येत त्या त्या दिवशी आपल्या बायकोबरोबर कमी आणि आईबरोबर जास्त असा वावरत असे.
अशाने नवरा बायकोमध्ये दुरावा येऊ लागला. प्रेरणा मात्र सगळं काही सहन करत होती. अशातच शोभनाताईंच्या बहिणीचा एक दिवस फोन येतो. प्रेरणा आपलं लादी पुसण्याचं काम करतच होती. मीराबाई आणि शोभनाताईंचा संवाद सुरू होतो. मीराबाई म्हणते, अगं अक्का, काय मग कशी आहेस? फोटो पाहिला तुझा, सून आल्यापासून तब्येत सुधारली म्हणायची. शोभनाताई म्हणतात, काही नाही गं, आहे तशीच आहे मी. बरं तू बोल, कशासाठी फोन केलास? काहीतरी कारण असल्याशिवाय थोडी ना फोन करणार तू. अगं अक्का, तुझ्या लेकीचं लग्न ठरलंय. कुठे काय सोनूचं लग्न ठरलं आणि तू मला आत्ता सांगतेस? मुलगी पाहण्याचा कार्यक्रमही उरकून टाकलास मला न विचारता. मला वाटलं आता काय डायरेक्ट पत्रिका येणार की काय हातात आमच्या. असं कसं करेल मी, बहीण आहेस तू. तेच म्हटलं, माझ्यासाठी आली असतीस तर लग्नाच्या आधी आठ दिवस फार बरं झालं असतं. आणि मला वाटतंय की तू यायलाच पाहिजे. असं बोलल्यावर शोभनाताई म्हणतात, अगं कसं येऊ तिकडे? इकडे तुझ्या दाजींचं माझ्याशिवाय पान देखील हालत नाही. म्हणजे औषध पाणी सगळं मलाच बघावं लागतं त्यांचं. मी कसं त्यांना सोडून आठ दिवस येऊ? अगं अक्का, सून आली तरी तूच करतेस का अजून? हो, सून असली तरी बायको ती बायको असते, तिची सय कुणाला येत नाही. ही गोष्ट खरी आहे. सून असली तरी बारकावे आपल्यासारख्या पारखी नजरेने शोधावे लागतात, ते सुनांचं काम नाही. आणि एक वर्षात थोडी समजणार आहे तिला काळजी कशी घ्यायची ते. बायको लागतेच. हे सगळं प्रेरणा लादी पुसता पुसता ऐकत असते. दुपारी जेवण आटोपतं तरीही प्रेरणाच्या मनात एकच विचार, आपल्या सासूबाई सासऱ्यांशिवाय आठ दिवसही राहू शकत नाही, तेही लग्नाला चाळीस वर्ष पूर्ण झाले असूनही. माझं तर नवीनच लग्न झालंय, मग मी माझ्या नवऱ्याशिवाय कशी राहू शकेल? वर्ष झालं तरी आमचा अजूनही संवाद नाही. जरी संवाद झाला तरी मनमोकळा संवाद नाहीये. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणून एक दिवस काहीही करून ही गोष्ट वेगळ्या पद्धतीने स्वप्नीलला सांगायचं असं प्रेरणा मनाशी ठरवते. स्वप्नील दोन दिवसांसाठी येणार असल्याने प्रेरणा आपल्या सासूबाईंनी सांगितल्याप्रमाणे स्वयंपाकघरात स्वप्नीलसाठी स्वयंपाक बनवायला जात नाही. म्हणून सर्वांची जेवणं आटपून आवराआवर करून प्रेरणा आपल्या खोलीत झोपण्यासाठी म्हणून जाते आणि जाताना स्वप्नीलचा फोन त्याच्या नकळत घेऊन जाते.
प्रेरणा आपल्या खोलीत गेल्यावर स्वप्नील आपला फोन घरभर शोधत बसतो. मग फोन शोधत शोधत आपल्या खोलीमध्ये जातो तर फोन प्रेरणाच्या हातात दिसतो. स्वप्नील तिच्यावर चिडक्या स्वरात म्हणतो, माझा फोन कशासाठी घेऊन आलीस? प्रेरणा म्हणते, मला तुमच्याशी बोलायचं आहे थोडं. काय बोलायचं आहे? मी एक इंटरव्ह्यू दिला होता लग्नाआधी, त्याच संदर्भात कॉल आला होता मला. तुम्हाला सांगेल सांगेल म्हणत होते, शेवटी आज तुम्हाला सांगावं असं वाटलं. मग काय करायचं ठरवलं आहेस तू? यावर प्रेरणा म्हणाली, काय म्हणजे काय, मला जावं लागणार, ट्रेनिंग आहे महिनाभर आणि जावंच लागेल मला, जॉईनिंगही लगेच होईल एकदा का ट्रेनिंग झालं ना की. स्वप्नील म्हणाला, असं कसं शक्य होईल? मी इकडे पुण्यात आणि तू मुंबईला, कसं शक्य होईल? का नाही होणार शक्य? तसंही मला सवय झाली तुमच्यापासून लांब राहायची, वर्षभर राहिलोय ना तुमच्यापासून दूर, मग मुंबईला सहज शक्य होईल राहणं मला. स्वप्नील म्हणाला, आणि माझ्या आईवडिलांचं काय? प्रेरणा म्हणाली, तुम्ही फक्त प्रॉब्लेम काढाल, त्यावर सोल्युशन नाही काढणार, पण माझ्याकडे सोल्युशन आहे. आई बाबा आपल्या लग्नाआधी एकटेच राहत होते ना, तेव्हा तुम्हीही पुण्यात होतात, मग तेही सहज राहू शकतात आपल्याशिवाय. स्वप्नील म्हणाला, अगं पण तुला नोकरी करायची गरज नाही आहे ना? लग्नाआधीही माझ्या बाबांनी या विषयावर नेहमी आडकाठी केली. माझी इच्छा असताना आता तुम्हीसुद्धा आडकाठी करताय. अगं असं कसं होईल? मी तुझ्याशिवाय राहू नाही शकणार, लोक काय म्हणतील? असं बोलल्यावर प्रेरणा चकित होते आणि म्हणते, एक प्रश्न विचारते, खरंच उत्तर द्या मला. अगं तू प्रश्न तर कर. प्रेरणा म्हणते, आपण खरंच नवरा बायको आहोत का? तो हसतो आणि म्हणतो, प्रश्न आहे का हा? आपण नवरा बायकोच आहोत. प्रेरणा म्हणाली, पण मला असं नाही वाटत, कारण लग्नाला आता वर्ष झालंय, मला एकदाही मोकळीक नाही मिळाली आणि तसंही महिना महिना वेगळं राहायची सवय झाली मला, अंगवळणी पडलं असं म्हणायला हवं. स्वप्नील म्हणाला, ठीक आहे, मला आईशी बोलावं लागेल, तरीही तू तुझ्या या निर्णयाचा परत एकदा विचार करावा. प्रेरणा म्हणाली, स्वप्नील तुम्ही आईशी बोलावं असं मला नाही वाटत, कारण मला खात्री आहे की माझ्या या निर्णयावर नेहमी नकारात्मक भूमिका आईची असेल. माझ्या निर्णयाचा मी फेरविचार करायची गरजच नाही आहे, कारण माझा निर्णय झाला आहे. स्वप्नील प्रेरणा प्रेरणाचंच मन स्वप्नील प्रेरणाचंच बोलणं मनात घोळवत झोपण्यासाठी आपल्या आईकडे गे जातो आणि प्रेरणाला जाताना सामान पॅक करायला सांगतो. स्वप्नील रात्रभर प्रेरणाच्या म्हणण्याचा विचार करत असतो. सकाळी जेव्हा शोभनाताई देवपूजेसाठी उठतात त्याचवेळी स्वप्नील उठतो. एवढ्या सकाळी कसं बरं उठलं, ये इकडे डोकं मालिश करून देतो आंघोळीच्या आधी, असं म्हणून तेलाची वाटी घेऊन त्या स्वप्नीलपाशी जाऊन बसतात आणि अलगद स्वप्नीलच्या केसांमधून हात फिरवतात. स्वप्नील म्हणतो, आई राहू दे ना आता, लहान राहिलोय का? अरे राहू देत, मुलगा मुलगा कितीही मोठा झाला ना तरी आपल्या आईसाठी लहानच असतो. तो म्हणाला, आई मला तुझ्याशी बोलायचंय.
आई म्हणाली, बोल ना बाळा. आई, प्रेरणाला मुंबईला जावं लागतंय ट्रेनिंगसाठी. हे ऐकल्यावर त्या म्हणतात, अरे पण मुंबईलाच का? इथं जवळ नाही का नोकरी करू शकत ती? अगं आई, लग्नाआधी इंटरव्ह्यू दिलेला आहे तिने आणि आता तीन महिने ट्रेनिंगसाठी बोलवलंय. मला असं वाटतं जाऊ देत तिला ट्रेनिंगसाठी. शोभनाताई म्हणतात, पण स्वप्नील, नोकरी करण्याची खरंच काहीच गरज नाही आहे. मी सुद्धा एक लेक्चररशिप सोडून दिली, तेही तुझ्यासाठी. नाहीतर मी अजूनही नोकरी केली असती. तेवढ्यात स्वप्नीलचे बाबा म्हणतात, पण तू नोकरी करावी असं मला तेव्हाही वाटायचं आणि अजूनही वाटतंय. पण तू तुझं आयुष्यच जणू स्वप्नीलसाठी सोपवून टाकलं. माझाही विचार केला नाहीस. निदान माझ्या म्हणण्याचा तरी विचार करायचा तू. स्वप्नील, माझा पूर्ण पाठिंबा आहे प्रेरणाला. तिने जरूर नोकरी करावी. असं बोलल्यावर शोभनाताई म्हणतात, सगळे एक प्रकारचा कट केल्यासारखे माझ्याशी वागत असतात. सगळ्याचं सगळ्यांचं कधीच एकमत नसतं या घरात. स्वप्नील म्हणतो, कट वगैरे असं काही नाही आहे. मला माहिती होतं या मताला तुझा पाठिंबा नसणार, म्हणून प्रेरणाच्या आधी मीच तुझं मत विचारायला आलो, नाहीतर ती स्वतः सांगणार होती. अरे मग सगळं परस्पर ठरवलंच आहे तर माझं विचार मत विचारण्याचं नाटक कशासाठी? स्वप्नीलचे बाबा म्हणतात, तू का रामाच्या प्रहारात असे शब्द बोलते? फक्त एवढंच झालंय ना, पुढचं अजून निवड व्हायची तिची. सगळं जग जिंकल्यासारखं करू नका, नाहीतर अंगाशी येईल. अगं आई, तीन महिन्यांचा तर प्रश्न आहे, नंतर पाहूयात ना काय होतंय ते. तिला मुंबईला राहावं लागलं तर काय होईल? मी पुण्यात आणि ती मुंबईला आणि तुम्ही इकडे गावी. तिकडे पुण्यात राहून माझे जेवणाचे हाल होतील. आई, तुला चालणार आहे का माझे जेवणाचे हाल झालेले? एरवी माझी काळजी करते, आता कुठे गेली तुझी काळजी? त्यापेक्षा आम्ही दोघेही पुण्यातच राहू आणि जसं मी येऊन जाऊन कर राहतोच तसं आम्ही दोघेही येऊ की सणवारा सणवाराला. तुमच्याशिवाय कसं करू आम्ही तिकडे? शोभनाताई तावातावाने स्वयंपाकघरात जाऊन देवाची भांडे घासून काढतात आणि स्वप्नील आपल्या खोलीत जाऊन प्रेरणाला म्हणतो, प्रेरणा, मी आज आईशी बोललो. मग काय म्हणाल्या आई? नकारात्मकता आहे तिच्या विचारात, पण तू काळजी नको करू. तुझं सामान पॅक करायला घे. तू फक्त ट्रेनिंगवर फोकस करशील. पुढच्या आठवड्यात जावं लागेल. स्वप्नील म्हणतो, मलाही आज निघावं लागेल, उद्या ऑफिस आहे माझं, तू तयारी करायला घे. अशा पद्धतीने स्वप्नीलच्या मदतीने प्रेरणा आपल्या ट्रेनिंगची पूर्ण तयारी करते आणि आणि आठवड्याभराने मुंबईला ट्रेनिंगसाठी जाते. तीन महिन्यानंतर तिला मुंबईतच जॉईनिंगसाठी बोलवतात, पण ती मुंबईत जॉईन न होता आपली प्रॅक्टिस पुण्यात करायची मागणी करते. प्रेरणाची ट्रेनिंगमध्ये परफॉर्मन्स उत्कृष्ट असल्याने तिला तात्काळ आपली प्रॅक्टिस पुण्यात सुरू ठेवण्याची परवानगी मिळते. एक छोट्याशा एक वन बी एच केमध्ये आपला संसार प्रेरणा आणि स्वप्नील थाटतात. पुण्यात राहूनही आपल्या आईवडिलांसाठी दोघेही अपडाऊन सुरू ठेवतात. सण समारंभ, व्रतवैकल्य आपल्या सासूबाईंच्या मदतीने प्रेरणा कसोशीने करते.
स्वप्नीलचीही प्रकृती उत्तम होते. अशा पद्धतीने प्रेरणाच्या धाडशी निर्णयाने सासू सासरे आणि आईवडील दूर राहूनही खुश राहू लागले. तर मैत्रिणींनो, आपल्याही संसारात अगदी अशाच प्रकारे काही निर्णय धाडशी राहून घ्यावे लागतात. काही वेळा भावनिक विचार करत आपण आपल्या स्वतःच्या अशा निर्णय घेण्याला पारखं होऊन बसतो. तर सांगायचं तात्पर्य हेच की प्रेरणाप्रमाणेच मुलींनी स्वतःसाठी धाडशी निर्णय घ्यायलाच हवेत.